नमस्कार, मी नेहा तुम्हा सर्वांचे अजून एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता आहे ना सगळे सकाळची सर्व कामं आवरलेली आहेत. फक्त आहे ना मला म्हणजे रुद्राला आणायला जायचं आहे. आता टाईम झालेला आहे त्याचा. तर 12ला 5 मिनटं बाकी आहेत. तर म्हटलं व्हिडिओलासुद्धा सुरुवात करावी, कारण की आज दुपारचं रुटीन, दुपारचं वेळेस मी काय करते काय नाही हे शेअर करते. आणि आज थोडे एक्स्ट्राचे कामंसुद्धा होते, तांदूळ वगैरे चाळायचे. आणि कालचा व्हिडिओ मी शूट करून ठेवला आहे, तो सुद्धा मला एडिट करायचा आहे आज. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, कसा वाटला काय ते सुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आधी रुद्राला घेऊन येते, त्यानंतर बाकीची कामं आवरते. आणि मला आहे ना साबुदाण्याचे वडे करायचे आहेत आज, तर मी ते सुद्धा साबुदाणासुद्धा भिजत घातलेला होता, तर ते सुद्धा तयारी सगळं करून ठेवलेली आहे, फक्त आल्यानंतर करेल मी. तर चला आता जाऊन येते, एकदा रुद्राला घेऊन येते. तर पटकन आवरते, सगळं बाकीचं आवरलेलं आहे, तर पटकन घेऊन येते इथे रुद्राला. तर इथे रुद्राचा टाईम झाला होता, तर त्याला घ्यायला आली होती मी. मग लगेच त्याला घेतलं, थोडासा टाईम होता थांबले होते आणि त्याला घेऊन लगेच घरी आले. घरी आल्यानंतर आधी जे टावेल वगैरे बाहेर होत्या ना खुर्चीवर ठेवलेल्या, त्या सगळ्या बाहेर टाकून दिल्या म्हणजे वाळायला. आणि लगेच मी रुद्राचे सुद्धा कपडे चेंज करून देते. तर रुद्राचं चालू होतं थोडीशी मस्ती. तर त्यानंतर ना रुद्रालासुद्धा मी लगेच कपडे वगैरे चेंज करून घेते, म्हणजे त्याला दुसऱ्या दिवशी परत घालायचा असतो ड्रेस म्हणून. आणि ना कालचा व्हिडिओ मी टाकला होता लवकरच, पण इथं रेंजचा थोडा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे रेंज नसल्यामुळे ना म्हणजे 2-3 दिवस झाले आता रेंजच नाही राहते, काय झालं काय माहीत. तर त्याच्यासाठी आहे ना तो व्हिडिओ लवकर आलाच नाही, 2 दिवस झाले म्हणजे तो व्हिडिओ जायला. आणि रात्रीचं चालतो तर रात्रीचं नेट चालू करायला मी विसरलेच होते, त्यामुळे तो काय आलाच नाही. मग 2 दिवसांनी आला, थोडासा उशीर झाला पण आला. आता हा व्हिडिओ पण एडिटिंग वगैरे करून ठेवला होता, पण कधी येतो आता काय माहिती. म्हणजे व्हॉईस द्यायचा राहिला होता, एडिट करून ठेवला होता, म्हटलं तो व्हिडिओ गेला की हा नंतर टाकता येईल यासाठी. तर फक्त ना व्हिडिओ शूट केलेला होता, पण रेंज प्रॉब्लेममुळे व्हिडिओ येत नाही आहे टायमिंगला, त्यासाठी तर सर्वांना सॉरी. आणि व्हिडिओची वाट बघावी लागते आहे रेंजसाठी, तर बघू नक्कीच याच्यावर काहीतरी हे होईल, करेल मी प्रयत्न की लवकर व्हिडिओ येण्यासाठी. तर इथे रुद्राचे ड्रेस वगैरे चेंज करून घेते. आणि माझीसुद्धा तब्येत थोडी ठीक नाही आहे, आवाजावरून तुम्हाला वाटतच असेल सर्दी वगैरे असं झाले आहे. आणि रुद्रालासुद्धा थोडंसं हे आहे, तर रुद्रालासुद्धा आज दवाखान्यात वगैरे घेऊन गेलो होतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला आज येईल, म्हणजे जसं की सोमवारी येईल, सोमवारी म्हणजे संध्याकाळपर्यंत येऊन जाईल. आणि इथे ना रुद्राचं झालं की नंतर मी लगेच माझं म्हणजे साबुदाण्याचे वडे तयार करायला घेतले होते, जसं की मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. मी इथं सगळी तयारी करून गेले होते, साबुदाणा भिजत घातला होता आणि बटाटेसुद्धा उकडून घेतले होते मी.
तर इथं सर्व बटाटे आधी शिलून घेते, साल वगैरे काढून घेते. म्हणजे उकडले होते तर थंडसुद्धा झाले होते, कारण की सगळी तयारी करून घेतली होती. तर इथे सर्व बटाटे असे व्यवस्थित सोलून घेते आणि लगेच साबुदाणासुद्धा मोकळा करून मग मिक्स करून घेते सर्व. तर त्यासाठी ताईची एक कमेंट आली होती, त्यासाठी सांगितले की रेंजचा खूप प्रॉब्लेम आहे म्हणून. तर त्यासाठी व्हिडिओलासुद्धा उशीर होते, म्हणजे येण्यासाठी खूप उशीर लेट झाला. आणि बाहेर बसला ना की रेंज येते आणि बाहेर तरी किती वेळ बसणार म्हणून त्यासाठी. तर समजून घ्या, समजू शकता तुम्ही सर्व. तर इथे ना सर्व बटाटे मी व्यवस्थित शिलून घेते आणि लगेच मिरचीसुद्धा वाटून घेते मिक्सरला. आणि साबुदाणा मोकळा करून त्यामध्ये मिरची आणि मीठ मिक्स करून घ्यायचं आधी. आणि जे बटाटे वगैरे शिलून घेतले होते त्याची साल वगैरे पटकन लगेच मी दुधाच्या पिशवीत सर्व ओला कचरा गोळा करते थोडा थोडा, म्हणजे कसं इकडं तिकडं पडल्यापेक्षा बरं ते. लगेच इथं मिरचीसुद्धा मिक्सरला वाटून घेते. रुद्रचंसुद्धा मधामधात चालूच होतं काय करते काय नाही म्हणून. आणि मिक्सरला आहे ना मिरची वाटून घ्यायची फक्त. आणि मिक्सरला मिरची वाटली की लगेच ते साबुदाणा मोकळा करून घेतला, त्यामध्ये मीठ आणि मिरचीचं मिक्स करून घेतलं. इथं मी वाटण करत होते आणि मोबाईलच्या पाठीमागं मिक्सर आहे त्यामुळे तुम्हाला दिसलं नसेल. तर इथे ना तेलसुद्धा काढून घेते, म्हटलं मिक्स वगैरे करेपर्यंत आपलं तेल गरम होतं तोपर्यंत. आणि उपवास वगैरे असं काही नाही आहे, खावंसे वाटले म्हणून केले. तर सर्वांना वाटेल की उपवास आहे की काय, तर उपवास नव्हता, असेच खायला म्हणून केले होते. काहीतरी वेगळं नाही का, चपाती भाजी रोज रोज खाऊन कंटाळा येतो, त्यासाठी काहीतरी वेगळं म्हणून केले होते सहज. तर इथे मी रुद्राला आहे ना चॉकोजचं दूध देत आहे बॉर्नविटा, कारण की त्याने सकाळी पिलं नव्हतं आणि आता आल्यावर त्याला प्यायचं होतं, मग म्हटलं देते थोडंसं. थोडंच दिलं, जास्त नाही दिलं, कारण की ना परत खाणार नाही तो काही, त्यासाठी. तरी तेलसुद्धा गरम व्हायला ठेवले साईडला. शेंगदाण्याचा कूट आधीच केलेला होता मी, करून ठेवते, कारण की इथं लाईटीचा खूप प्रॉब्लेम आहे, कधी गेली वगैरे तर. तसं इन्व्हर्टर आहे पण त्याच्यावर काही मिक्सर एवढं चालत नाही, म्हणजे चालवलं की लवकर संपतं, त्यासाठी आधीच करून ठेवलं बरं असतं. म्हणजे थोडंसं करून ठेवते, जास्त पण नाही करत, छोटा डब्बा आहे ना तेवढा भरून करत असते फक्त. तर इथं मी लगेच मिरची वाटलेली आणि मीठ मिक्स करून घेते छान. साबुदाणा आधी मोकळा करून घेतला, त्यानंतर ते सर्व टाकून घेतलं. मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार, जसं आपल्याला लागेल त्याच प्रमाणात. आणि बटाटे त्यामध्ये चुरून घेते. मी हातानेच चुरते, खिसत नाही खिसणीने. काही जण नाही का असे खिसून हे करतात, तर मला ते खिसलेले नाही आवडत. आणि चुरले ना हाताने की छान हे होतं, मला चुरलेले आवडतात, त्यासाठी मी चुरून घेते हातानेच. आणि यामध्ये ना हे पातेलं थोडंसं म्हणजे लहान झालं होतं, तर मग मी काय केलं नंतर परात घेतली मोठी, आपली पीठ चुरायची असते ना ती, आणि त्यामध्ये चुरलं. आणि मला लक्षच नाही राहिलं की यामध्ये होणार नाही म्हणून कळालं नंतर बटाटे वगैरे टाकल्यानंतर. तर त्यासाठी मी काय केलं, मोठी परात घेतली, पीठ चुरतो ना आपण ती हे घेतले आणि त्यामध्ये म्हटलं छान चुरून घेतलं.
चुरून म्हणजे काय, असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, ते आपोआप त्याचा गोळा तयार होतो. आणि शेंगदाण्याचा कूटसुद्धा जसं लागेल तसं चवी म्हणजे जे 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 प्रमाण आहे त्याच्यात घेतलेलं आहे, जेवढा लागतो तेवढा. आणि ते सुद्धा छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि थोडंसं टाकून बघितलं तेलामध्ये, तेल तापलं की नाही म्हणून. तर तुम्ही बघू शकता टाकलं टाकलंच छान वरती आलं होतं, तर तेल तापलेलं आहे छान. सर्व वडे असे मस्त होतात, नक्कीच करा तुम्ही ही रेसिपी. तर इथे ना मी तेल सर्व हे चुरून घेतलं सर्व पीठ व्यवस्थित आणि त्यानंतर तेल तापलं की नाही म्हणून थोडंसं टाकून बघितलं, तर छान तेल गरम झालं होतं तोपर्यंत. आणि साईडचा पसारा सध्या आवरून घेतलं, म्हटलं पटकन नाही का, म्हणजे जागच्या जागी लगेच ठेवून दिलं ना की बरं पडतं, नाही तर मग ते तसंच राहतं. त्यासाठी पटकन जागच्या जागी ठेवून दिलं आणि नंतर मग जास्त हे होतं, लोड येतं नाही का सगळं तसंच ठेवल्यानंतर. तर ते सुद्धा आवरून घेतलं पटकन आणि लगेच दुसरे वडे करायला घेतले. थोडंसं पाणी घेतलं वाटीत, म्हणजे हाताला चिटकू नये म्हणून, हाताला थोडंसं ओलसरपणा नाही का. आणि लगेच वडे हे करून घेतले आणि तळायला घेतले छान. तर तेल गरम असतानाच तळायचे म्हणजे छान होतात वडे. कडकडीत तेल असं असलं ना गरम की करून घ्यायचे. तर जोपर्यंत कढईतले वडे होत आहेत ना तोपर्यंत दुसरेसुद्धा करून घ्यावं म्हटलं, म्हणजे एक दोन करून ठेवले असे. आणि बाकीचे इथे छान वडे तळून झाले होते माझे, बघू शकता तुम्ही, असे गोल्डन होईपर्यंत छान तळून घ्यायचे. मला आहे ना सर्दीच्याने थोडासा त्रास होतो आहे, म्हणजे घसा असं खवखवतो आहे, तर सर्दी होईलच, <laughs> त्यासाठी थोडंसं हे व्हिडिओमध्ये आवाजसुद्धा वेगळा येतो आहे. तर इथे छान असे वडे करून घेते मी. तर बघू शकता इथे छान माझे सर्व तळून घेतले होते, कारण की जास्त मी व्हिडिओ खूप मोठा होतो त्यासाठी जास्त काही शूट केलं नाही, म्हणजे केलं पण कट केलं, कारण की खूप व्हिडिओ मोठा होतो आणि मग ते बघायलासुद्धा बोर होतं त्यासाठी. तर बघू शकता इथे छान असे वडे तळून तळून घेतले आणि दहीसोबत मस्त गरम गरम वडे आणि दही छान लागतात. तर
वाटली वड्याची रेसिपी हे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि मी आता जेवण करून घेते एकदा, त्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. व्हिडिओची एडिटिंगसुद्धा करायची आहे, तर आधी जेवण करते, त्यानंतर व्हिडिओची एडिटिंग करते. तर चला त्यानंतर बघूया बाकीची कामं आवरायला. तर व्हिडिओची एडिटिंग करताना काही व्हिडिओ शूट करणार नाही, कारण की ना व्हिडिओ याच मोबाईलमधून एडिट करावं लागतं, तर त्यासाठी. तर आता डायरेक्ट मी थोड्या वेळाने भेटते. तर चला आता मी आधी हे करते, जेवण वगैरे करते आणि आवरते.
तर आहे ना मी काय केलं, जेवण वगैरे केलं, थोडा वेळ आराम केला आणि व्हिडिओची एडिटिंग केली. आराम म्हणजे तेच व्हिडिओची एडिटिंग करत बसले, म्हणजे कसं आहे एडिटिंगला एका जागी बसून राहावं लागतं ना, तर त्यामध्येच आराम होऊन जातो. तर व्हिडिओ एडिट केला आणि तुम्हाला टाकलेला होता मी आत्ताच, म्हणजे तरी 2-2.5 वाजताच व्हिडिओ मी टाकलेला होता. तर तेव्हापासून व्हिडिओ येत होता, तर डायरेक्ट दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी आलेला होता तुम्हाला, हां शुक्रवारी व्हिडिओ टाकला होता मी, तर तुम्हाला डायरेक्ट रविवारी आला तो. रात्री कधी गेला काय माहीत, मी रात्रभर हे केलं, नेट चालू ठेवला आणि व्हिडिओ एडिटिंगला लावून दिला, तेव्हा तो रात्री कधी गेला काय की, कारण की दिवसभर तर रेंज नसतेच, रात्रीसुद्धा आहे ना 12च्या नंतर रेंज येते, तर त्यासाठी जागं राहावं लागते. मी टाकून दिला आणि नेट चालू करून ठेवून दिला मोबाईल, तर तो रात्री तुम्हाला आला बहुतेक कधी आला तर.
तर त्यानंतर इथं सर्व तांदूळ चाळायचे होते मला. तांदळामध्ये नाही का थोड्याशा रुण्या दिसत होत्या, त्यामुळे म्हटलं चाळून वगैरे ठेवून द्यावं साफ करून व्यवस्थित. म्हणजे कसं वेळेवर पण कधी घाई गडबडीत घेतले तरी पटकन घेतले जातात धुवायला. त्याचसाठी मग म्हटलं निवडून वगैरे ठेवून द्यावं, टाईम आहेच तर. तर मी चाळून वगैरे घेतले आणि डब्बासुद्धा रिकामा झाला होता, तर म्हटलं घासून वगैरे ठेवून द्यावं व्यवस्थित. म्हणजे घासून वगैरे ठेवला ना की बरं पडतं. आणि ऊन आहे तर म्हटलं सुकूनसुद्धा जाईल पटकन त्यासाठी. आणि निवडेपर्यंत नाही का तांदूळ निवडायला टाईम लागतो. त्यामध्ये कसं एक दोन असे खडीसुद्धा आहेत, इंद्रायणी तांदूळ आहेत ते डायरेक्ट घेतलेले, म्हणजे नाही का शेतातले आहेत, त्यामुळे त्याच्यात नाही का एक दोन अशी खडीसुद्धा आहे दगडं. तर म्हटलं जोपर्यंत निवडून होते तोपर्यंत डब्बासुद्धा वाळून जाईल छान उन्हामध्ये. त्यासाठी मी पटकन आधी डब्बा घासून घेतला चाळून वगैरे झाल्यानंतर तांदूळ. तर इथे छान डब्बा वगैरे घासून घेते आणि तांदूळ संपले की डब्बा घासते, असं मधात नाही काढून घासत. जेव्हा तांदूळ संपले की मग घासायला घ्यायचा. तर त्याच्यामुळे खूप दिवस झाले आता तांदूळ होते त्यामुळे घासण्यात आलाच नाही तो. त्यामुळे म्हटलं आता काढलेच आहेत तर डब्बासुद्धा घासून घ्यावा. तर इथं छान डब्बा घासून घेते आणि लगेच धुवूनसुद्धा घेते आणि उन्हामध्ये ठेवते, म्हणजे छान वाळून जाईल तो. तर हे ना बेसिनमध्ये भांडी होती माझी जेवण वगैरे झाल्यानंतरची, दुपारची जी काही असतात ना ते भांडी होते थोडेसे. तर म्हटलं आधी तांदळाचं काम करून घ्यावं, त्यानंतर ते करावं. तर इथे ना डब्बा छान घासून धुवून घेतला आणि झाकणसुद्धा छान घासून पुसून धुवून घेतला. लगेच मग उन्हामध्ये ठेवून द्यावं म्हटलं, कारण की मग जास्त हे होत नाही, म्हणजे वाळून जाईल पटकन. आणि ओलसर असला की कसं तांदूळ खराब होतील, त्यामुळे म्हटलं उन्हात छान वाळला ना कडकडीत की हे होऊन जाईल, तांदूळ टाकता येतील परत संध्याकाळचे त्यामध्ये. आणि तांदूळ मोकळे ठेवले की रुद्र पण कसं घेतो खेळायला वगैरे, म्हणून मग ते पटकन टाकून घासून सुकून म्हटलं ठेवून द्यावं परत जागच्या जागी. त्यासाठी ते डब्बासुद्धा घासून घेतला मी आणि लगेच धुवून वगैरे नाही का झाकण आतमध्येच ठेवलं, कारण की झाकणाला एवढं काही उशीर लागत नाही वाळायला. पण डब्बा नाही का आतून बाहेरून असं वाळायसाठी कडकडीत उन्हामध्ये ठेवला की पटकन वाळून जातो. त्यासाठी म्हटलं बाहेर ठेवून द्यावं, बाहेर मोकळी जागा आहेच. तर इथे छान झाकणसुद्धा घासून घेते आणि बाकीचं आवरून घेतलं साईडचं पटकन. आणि साबणाचं जे पाणी होतं ते प्लेटमध्ये काढून घेतलं, म्हटलं मला भांडे घासायचेच आहेत थोड्या वेळाने. आणि त्यामध्येच ठेवलं ना की कसं पाणी साबण लवकर विरघळतं त्यासाठी. तर इथे छान डबा घासून घेतला आणि लगेच मी बाहेर ठेवून देते. हे तांदूळ बघू शकता तुम्ही, मला तेवढं साफ करायचे आहेत, म्हणजे निवडायचे आहेत, एक एक हात मारायचा आहे त्यासाठी. इथं छान डबा ठेवून दिला आणि लगेच कपडेसुद्धा काढून घ्यावे म्हटलं, वाळले आहेत तर. तर इथं बाहेर अशी रशी बांधली आहे मी दोरी, मोकळं आहे ना सध्या, त्यामुळे एवढं हे नाही, हे प्लॉटिंग आहे तर त्यांनी काही बांधले नाही, तर मोकळंच आहे तोपर्यंत, जोपर्यंत आहे तोपर्यंत दोरी बांधून वगैरे त्याच्यावर कपडे टाकून द्यायचे, म्हणजे वाळतात लवकर. तर इथे ना मी किचन ओटा आवरायला घेतला, लगेच किचन सगळं घासून घिसून घेतलं, भांडे वगैरे घासून घेते आणि लगेच फरशीसुद्धा पुसून घेतली, कारण की 4चा टाईम झाला असेल, मला तांदूळ साफ करायला एवढा उशीर लागला. म्हणजे सगळे तांदूळ वगैरे निवडून घेतले. तर 2-2.5 वाजता लागली होती मी. तर तुम्ही विचार करू शकता, आता 4ला म्हणजे 4 वाजायला 5च मिनटं बाकी आहेत. पुढं बघा तुम्ही घड्याळमध्ये फरशी पुसताना घड्याळ दाखवली आहे, त्याच्यात दिसेलच तुम्हाला. तरी छान असे भांडे खरकटं वगैरे काढून घेतलं आणि थोडेच भांडे होते, जास्त नव्हती, कारण की सकाळचे तर मी घासले होते, फक्त संध्याकाळ म्हणजे दुपारचे भांडे होते ते घासून घेते पटकन. आणि कढईतलं तेल वगैरे सुद्धा काढून ठेवलं आणि ते सुद्धा घासायला घेतले. तर इथं मी फरशी पुसून घेते लगेच भांडी किचन वटा आवरल्यानंतर, जास्त काही शूट केलं नाही आहे. तर फरशी वगैरे पुसून घेते, त्यानंतर सर्व कामं झाले होते. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय. आणि फरशी पुसल्यानंतर त्यानंतर काही मी व्हिडिओ शूट केलेला नाही आहे, एवढाच शूट केलेला होता. तर चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.